जगातील आव्हानात्मक मानली जाणारी 90 किलोमीटरची कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धा दक्षिण आफ्रिकेतील डर्बन इथं नुकतीच पार पडली. या मॅरेथॉनमध्ये जगभरातून 22,000 स्पर्धक सहभागी झाले होते. इचलकरंजीतील डॉक्टर केतकी साखरपे, सचिन बुरसे आणि अमरपाल कोहली यांनी या स्पर्धेत नेत्रदीपक यश संपादन केलंय. यशस्वी कामगिरीनंतर आगमन झालेल्या त्या धावपटूंची इचलकरंजीत जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. दक्षिण आफ्रिकेतील डर्बन इथं 8 जून रोजी कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. जगातील सर्वात आव्हानात्मक मानली जाणारी ही स्पर्धा पीटर मेरिट्सबर्ग ते डर्बन दरम्यानच्या डोंगराळ आणि अत्यंत खडतर अशा 90 किलोमीटर मार्गावर पार पडली. धावपटूंच्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेची कसोटी लावणाऱ्या या स्पर्धेत जगभरातून सुमारे 22,000 स्पर्धक सहभागी झाले होते. त्यामध्ये इचलकरंजीतील डॉक्टर केतकी साखरपे, सचिन बुरसे आणि अमरपाल कोहली यांच्यासह भारतातील 400 स्पर्धकांचा समावेश होता. सचिन बुरसे यांनी 8 तास 15 मिनिट आणि 52 सेकंदात अंतर पार करत प्रतिष्ठेचं बिल रोवन मेडल पटकावलंय. डॉक्टर केतकी साखरपे यांनी 10 तास 56 मिनिट आणि 35 सेकंदात स्पर्धा पूर्ण करून ब्रॉन्झ पदक मिळवलं, तर अमरपाल कोहली यांनी 11 तास 34 मिनिटं आणि 46 सेकंदात ही आव्हानात्मक शर्यत पूर्ण करत ब्रॉन्झ पदकावर नाव कोरलं. गेल्या 2 वर्षांपासून या तिन्ही धावपटूंनी अविरत सराव करून हे यश संपादन केलंय. त्यांची ही कामगिरी भविष्यात अनेक धावपटूंना प्रेरणा देणारी आहे. त्यामुळे स्पर्धेनंतर इचलकरंजीत आल्यावर या तिन्ही यशस्वी खेळाडूंची मिरवणूक काढण्यात आली.